तयारी आहे, या तयारीमध्ये काय वेगळेपण आणि आपण काय सांगतात?
ताई ताईला प्रथम निवडून आल्याबद्दल आम्ही सर्व हिंगोलीवासी जिल्ह्याकडून स्वागत करतो, ताईचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ताई उद्या बारा वाजता मुंबईहून नांदेड विमानतळाकडे येणार आहे. तर एक कार्यकर्ते म्हणून, भाऊचे कार्यकर्ते म्हणून, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सर्वजण मिळून जाणार आहोत. असं काही आव्हान केलेलं नाही, पण ताई यायला म्हणजे हे आव्हानाच्या पुढे होईल की माझ्या मताने पाच पन्नास शंभर तरी वाहन किमान किमान त्या ताफ्यामध्ये राहतील. आणि काँग्रेस पार्टीचे जे लोक आहेत हे मनातून असं म्हणाले की नाही आपल्याला ताईला आणायला जायचं. इथं म्हणजे कोणी काही गाडी करणं झालं, कोणी काही गाड्याचा काही बंदोबस्त करणं झालं, पण हरेक माणूस त्याच्या मनानं ताईला आणण्यासाठी जात आहे. आणि पूर्ण जिल्ह्यातून फोन येत आहेत की बाबा तुम्ही केव्हा निघायले, आम्ही केव्हा यायचं. या परिस्थितीतून आम्ही काम करतो आहोत. बारा वाजता आपण ताई येणार आहे तर नांदेड विमानतळावर, तिथं आम्ही ताईचं स्वागत करू. तिथून येत्या वेळेस मग ताई वारंगा, मालेगाव, बाळापूर करत करत कळमनुरी, कळमनुरीहून इथं अग्रसेन चौकात येतील. अग्रसेन चौकात पुन्हा एकदा भव्य स्वागत करू ताईचं. ते स्वागत केल्याच्या बाद आम्ही जाऊ इकडं आपलं इंदिरा चौक, तुमचं गांधी पुतळा, गांधी पुतळ्याहून पुन्हा शिवछत्री छत्रपती महाराज चौकात तिथं सांगता होईल. आणि तिथून मग संध्याकाळी सायंकाळी माननीय आमचे दिवंगत राजूभाऊ सातव यांच्या समाध समाधीस्थळी जाऊन आम्ही सगळ्या कार्यक्रमाची सांगता करू.
काँग्रेस मुळे आता ताईमुळे जे त्यांना पद भेटलेलं आहे, खरंच काँग्रेसची ताकद वाढलेली आहे. आता विधानसभेची आपली कशी तयारी आहे?
सगळ्यात प्रथम तुम्ही फार चांगली गोष्ट बोलली की काँग्रेसची ताकद भरपूर वाढलेली आहे आणि संपूर्ण देशाला राहुल गांधींनी संदेश दिला की खरंच जे काँग्रेसशी लॉयल आहे, काँग्रेस पार्टीसोबत जे काम करतो, ताईंना तिकीट देऊन ताईंना निवडून आणून ज्या गांधी परिवार परिवाराने सातवी सातव परिवाराची जी लॉयल्टी आहे त्या लॉयल्टीला एक इनाम म्हणून हे काम केलं आणि आम्ही सर्व त्याचं स्वागत करतो. आणि ताईच्या माध्यमातून या जिल्ह्याला नव्हेच तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या माध्यमातून खूप मोठा लाभ होईल. आपल्याला माहीत आहे मागच्या लोकसभेमध्ये ताई संपूर्ण लोकसभा फिरल्या आणि त्या लोकसभा लोकसभेच्या माध्यमातून युतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फायदा झाला. आणि आज ताईची जी ताकद आहे ती आपल्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ताईचे हा कार्यकर्ते आहेत, भाऊचे कार्यकर्ते होते. तर या अनुषंगानं सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्व विधानसभेमध्ये याचा फायदा होईल आणि निश्चित रूपानं आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त लोक निवडून येतील या प्रसंगी मी सांगतो.
प्रज्ञाताई सातवचे सातव जे राहुल गांधी साहेब जवळचे आहेत, त्यांचे पती पण होते, अजून त्यांचे घट्ट संबंध झालेत, त्याचा फायदा आपण कसा घेसाल?
त्याचा फायदा हे होईल की निश्चित रूपानं ताई निवडून उमेदवार देतील. ज्या जे लोक लॉयल आहेत, ज्या लोकांच्या पिढ्याने पिढ्या पक्षामध्ये गेल्या, त्या लोकांना ताई उचलून राहुल गांधीपाशी पाठवतील आणि त्या माध्यमातून विधानसभेवर पाठवतील. जसं ताईचं आहे, ताईची मोठ्या ताई आपल्या रजनीताई, त्याच्या बाद राजूभाऊ, त्याच्या बाद आता प्रज्ञाताई, तसंच त्याचप्रमाणे माझा सुद्धा परिवार असा आहे की नागनाथ अप्पा सराफ, वैजनाथ अप्पा सराफ आणि मी, आम्ही मागच्या सत्तर ऐंशी वर्षापासून काँग्रेस पक्षाचे लॉयल असून काँग्रेस पक्षाचं काम करत आहोत आणि त्या माध्यमातून जनतेला आपण काम देत आहोत, जनतेचं विश्वास बाळगून हे सगळा प्रोग्राम करत आहोत. तर ताई निश्चित रूपाने चांगली लोक निवडून विधानसभेवर पाठवतील अशी मी या प्रसंगी तुम्हाला सर्वांना हमी देतो.
तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, उद्याचा जल्लोष राहील आणि तुम्ही स्वतः ओबीसी आहे, ताई पण ओबीसी आहे, कसा जल्लोष राहील? मंत्रिमंडळामध्ये जेव्हा इलेक्शन सुरू होतं तर मी जी माझी जी माहिती आहे आपल्या न्यूज चॅनलची, हे सर्वात जास्त मतदान मराठ्याचं मतदान आहे आमदाराचं, आपण थोडक्यात सांगितलं.
नाही, लक्षात ठेवा, हे जे हे जे भानगडी आहेत ते थोड्या लोकांनी पसरवलेल्या भानगडी आहेत. आपल्याला ओबीसी, मराठा किंवा इतर याच्यामध्ये आपल्याला जायचंच नाही. का जायचं नाही? पक्ष प्रेम, पक्षाची एकनिष्ठता ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या पलीकडच्या आहेत. आणि आपण कोण्या समाजाला काय भेटावं काय भेटावं नाही या विषयावर चर्चा का करायची नाही आहे? किंवा हर माणसाला काहीतरी भेटलं पाहिजे. हर हर समाजामध्ये गरीब तबका आहे आणि त्या तबक्याला फायदा झाला पाहिजे. विनाकारण आपण त्याचा बाऊ करून बाऊ करतो आणि हे काम करतो. लक्षात ठेवा, आता एवढं मोठं मतदान झालं, ओबीसी ही आता तुम्ही म्हणायला लागलेत ओबीसी ताई आहेत आणि मग मराठा समाजानं मतदान केलं, हे तर मला आश्चर्य वाटलं की तुमच्या तोंडातूनच ऐकली ही गोष्ट. ॲक्च्युअली ही परिस्थिती नाही आहे. मी सुद्धा आता मतदारसंघात फिरायलो, माझे मराठा बांधव असो, मला असं कोणी म्हणलं नाही की आप्पा तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही असा आहात तसा. का? कारण की आपण सगळे एक एक एकजुटीनं एक सोबत राहतो, पर परिवार म्हणून राहतो. त्यामुळे असं कुठं मला काही वाटत नाही की कुठं असं समाज विभिन्नता आपल्या याच्यामध्ये आहे. आपण सर्व भाऊ समाज मिळून काम करतो, त्यामुळे असं काही कुठं काही वाटायचं कारण नाही.
जातीपातीचं राजकारण जे चालते तात्पुरतं असते का कसं असतं?
साहेब, जातीपातीचं राजकारणच नाही, हे राजकारण तुमचं आमचं आहे. तुम्ही आम्ही जेव्हा बसतो, आज आपण कुठेही बसतो की कोण्या जातीचा माणूस बाजूला बसला की कोण्या जातीच्या माणसासोबत जेवायलो, हे कधी आपण पाहतच नाही ना. हे जाती हे जातीपातीचं जे राजकारण आहे काही करतात लोक, त्यांचा विषय आहे, कोणाला काय असेल ते माहीत नाही. पण आमच्यासारखे माणसं आज सत्तर ऐंशी वर्षापासून राजकारणात, आम्हाला कधी जातीचं पातीचं राजकारण आडवं आलं नाही ना कोणाला जातीपात जातपात विचारली नाही आम्हाला.
हे जातीपाती राजकारण नसून उद्या होणारी त्यांची स्वागत आणि रॅली जंगी होणार आहे, त्या रॅलीसाठी सर्व धर्माचेच लोक येणार आहेत असं आपण सांगितलं. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस.